नमस्कार माझे बहिणी भावांनो, गंगूबाईचा तुम्हाला नमस्कार. ज्या ज्या लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं ते आताच करा आणि ज्यांनी केलं ते कमेंट्स, लाईक, शेअर जरूर करा.
लावा गंगूबाई, लावा आता तुम्ही. हा, बिचारे मग अशी लय गर्दी होती ना हापशीवर, मी पाहिलं सकाळ सकाळ लय गर्दी होती आणि संध्याकाळी लय गर्दी होती. मग आता दुपारच्या टायमाला कसं ऊन तपते की नाही, मग कोणी येत नाही, म्हणून म्हटलं माय दोन तीन खेपा दुपारीच घेऊन येतो. हो ना माय, बोलली पाण्याची टंचाई आहे वा आपल्या गावात. काय माया उन्हाळ्याचं भलं टेन्शन ते पाण्याचं. हो गंगूबाई, आपलं बरं आहे, बाकीच्या गावाई तर प्यायला पाणी नाही व गंगूबाई. हा झालं बाई गंगूबाई, माया पाणी आता एवढी खेप नेली की भरा तुम्ही आता. बापरे, किती ऊन तापत आहे, किती बेकार रस्ता आहे हा. ही आशा ना, या आशाने मला खूप त्रास देते ते बाई. ही आशा हं, मला पाणी भरायला लावलं. थांब ग मग आशा, तू थांब, दाखवते म्हणा मी पण तुला. पण माझा नवरा, माझा नवरा पूर्ण बहिणीच्या म्हटलं ऐकते ना, इथे येऊन खूप पॉवर वाढली ना त्याची. थांब, त्याला पण दाखवते मी सागरला. त्याला फक्त मुंबईला ती उदी मग सांगते त्याला काय आहे तो. हं, मला पाणी भरायला लावतात पप्पा. माझ्या पप्पालाच कॉल करते मी, माझ्या पप्पाला बोलावते मी, माझ्या माझ्या पप्पासोबत चालली जाते मी. मी थांबत नाही इथे, मला पाणी भरायला लावतात. मी किती किती माझं माझं हाय स्टँडर्ड आहे, किती एज्युकेटेड आहे मी, मला इथे पाणी भरावं लागून राहिलं. माझ्या पप्पांनी खरं कुठे दिलं मला? पप्पा काय केलं हो पप्पा तुम्ही, कुठे दिलं मला? अ भवानी मागून आली, शायनी झाली का हो? दिसत नाही का मी उभी आहे इथं? हा मग मागून येऊन लावला का नंबर? ए काय ग, हा काय बडबड करते ग तू? कुणाला भवानी म्हणतेस? वेळ नाही म्हटलं माझ्याकडे. आणि काय फरक पडला ग? कोणता पहाड कोसळला तुझ्यावर? एव- एवढी ओरडते जोराने तर तू भरला का आणि मी भरला काय? एकच तर कडशी आहे माझी. अव कोणाला सांगून राहिली त्या स्टँडर पण एक असं का दोन असो, ते पद्मा आली पहिले, पद्मान लावलं, मागून आली म्हणून मी उभी राहिली. मग तू बात चालली लावून दिला का? भर ना माया मागून येऊन. मोठी हुशार गेली ना. अगं हे बावळट बाई, काय फरक पडते का मग कोणी पण लावलं तर? एवढी कशाला बडबड करते ग? हो असं म्हणजे आम्ही काही इथे सॅम्पलसाठी उभा आहो काय? हा झोपणी झाली का तू? दिसल्या एवढी मोठी बाई उभी आहे म्हणून मी टीका पडला का त्या डोळ्यात? चार डोळे चष्मा लावला आणि तिया चार चार डोळ्याने दिसू राहिलं ना तुले. एक कोणाला म्हणते का भोकणी गिकणी? हा नीट बोल ना, किती गावंडळ भाषा आहे का तुझी? तू तुझी नीट बोलते, माझी नीट बोल ना. कोणाशी हे करते का तू? तुला माहित नाही कोण आहे तर? हा माहित आहे मला कोण आहेस तू, माहित आहे मला. त्या बबिताची देराणी आहेस तू मुंबईची. का मज्जात आहेस का तू? ए काय अजबपणा केला ग मी? हं? काय साडेबारा खाल्ले तुझे? जास्तीची बोलू नको काय, कामापुरती बोल.
ओ my Gangubai, कोण आधी लागल्या माय तुम्ही? लय हरकाट बाई आहे ती. काल अशी भांडली माय बाई माया संग. ओ my, मा पोराले मारले ना. हा, मा पोराले मारले हिजोटीन आणि लगे माया संगावर सरकी होत जाय. आताही बाना का टरेबाजी करून राहिली. हा, ले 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 मस्ती आली बरी, ले मस्त आली. असं काय मुझी मस्ती जिरत आहे ना मला मला मस्ती जिरत आहे ना इजी. आताही पाय ना, मागून येऊन लगे शाईन होऊन राहिली. गाणं मागून तिकड होते का वय? तू अशी मुंबईची, त्या घरची मोठ्या लोकांची, आम्हाला घेणं देणं नाहीये. हा, त्या बबिता नाही आहे म्हटलं, मी मी गंगू आहे म्हटलं. झोडूनच काढीन म्हटलं तुला, तोंड तोंड येशील नाही तू. काय तू मला मारणार आहे? हात तर लाव तू माझ्या अंगाला. तू हात लावून नको पहिले माझ्या अंगाला. तुला का सोपी वाटली का मी? का गं पद्मा, जास्त कान भरते का तू हिचे? म्हणजे दोघी मिळून मला मारायचा प्लॅन केला का तुम्ही? तुम्ही या ग, या, हात लावून दाखवा फक्त मला, मी पण दाखवत तुम्हाला. म्हटलं कराटे शिकलेली आहे म्हटलं मी, कराटेत म्हटलं मला मेडल मिळालेलं आहे म्हटलं. हा, असं काय कराटे शिकेलास का तू गंगूबाई? दाखवत राहिला आपला गावरान झटका आता. ते मस्त आली आहे ही, जरा मस्त उतरा लागते आता. हो ना, ते आलं माझ्या लक्षात. थांब रे, आता हिची मस्ती उतरवतो मी, हिच्या जिट्याच लुसतो मी आता चांगल्या. आता बरी हातात सापडली हो तू. मग मस्त घातल्या ढसेला वेलसाची ती. अहो त्याची थुकली म्हटलं बाई माया अंगणात, पचकन थुकली. किती वास येते, किती गंध आहे, असं आहे तसं आहे. त्यापासून माया डोक्यात चढलेलं आहे हे आणि हातच ना सापडे. आज बरी हात सापडली हो तू. अशी मोकळी करतो की नाही तुले, तिसरी मस्तीच जिरवतो. ए गंगू, माझ्या अंगाला हात लावू नको हा, माझ्या अंगाला हात लावू नको, याचे खूप वाईट परिणाम होतील. थांब हो तू, तुले तर मी चांगली लुचूनच काढतो आज. मम्मी ग, मम्मी ग, ए गंगू गावंडळ बाई, किती लागलं मला जोरात. थांब थांब थांब, तू आता तुला चांगली मी जोडूनच काढते आता. अहो तू काय देशील मले? हा भीतीवरची पाल मी रस्ता आहे काळी मोडी. मी गंगू म्हटलं, एकाच चापटीत माणसाला पाणी प्यायला लावतो. हा थांब हो, आज तर सगळा स्टँडर्ड पणच काढतो मी तुझ्या अंगातला. कशी जिरतो की नाही म्हटलं तुई, त्यावर लय दात आहे म्हटलं माया लय दिवसाचा. ए गंगू, सोड मला, काय सोड, जाऊ दे मला घरी. आशाताई या हो, आशाताई या हो, आशाताई प्लीज वाचवा हो मला प्लीज. आशाताई, बबिताताई लवकर या ना. थांब हो तू, अशी जिरतो की नाही तू, हातीच नाही सापडत. आज कशी हाती लागली हो या गंगूच्या. ओ आशाताई या हो, आशाताई मला वाचवा हो आशाताई या चुडलींपासून. मी चुडेल काय? थांब ते आता मानगुटीवर बसतो.
अरे बापरे, गंगू वहिनीच्या हाती पडली वाटते बापा ही श्वेता वहिनी. हम्म आता कशी तुला आशा आठवण येऊन राहिली व? हम्म कशी भांडसो सरेशी सरेचा बदला काढते ते गंगू वहिनी. लय पाजी आहे ते. कुट कुट कुट, चांगली कुट गंगू वहिनी, चांगली कुट. मी काय लय आवडतो, चांगली कुट देतो, मग जाईन मी. पॉलिश द्या रे चांगली मागून. <laughs> कुट हो गंगू वहिनी, चांगली कुट दिली.
अ माय गंगूबाई, पाहिजे व गंगूबाई, हात पाय मोडशील तिचा. नाही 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 पद्मा, आज हिचा पुरा बदला घेतो मी सारेचा. हिने पुरी मोडून टाकतो मी आज. अगं ए गंगू, सोड मला, कैदाशीन डाकीन, सोड मला. मी कैदाशीन काय डाकीन काय समजू सांगतो तुला आज मी काय काय आहे तर. ओ my, oh my, Gangubai किती मारून राहिली श्वेताले. अ गंगू, गंगू काऊन मारून राहिली हो तिले? अ बबिता, चाल लवकर चाल. अ गंगूबाई, सोड ना तिले माय व, काऊन मारून राहिली व? नाही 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 बबिता, तू तर मदत नको बोलू, तिले चांगलं लुचून काढू दे मला आज. ताई, ताई, तुम्ही आलाय बबिता ताई, बबिता ताई, इंदू ताई, मला वाचवा ताई, या कैरशीन पासून मला वाचवा. अ तू फिकर नको करू, मी आली. अ गंगूबाई, सोडव माय बाई, माझ्या राणीले मारून टाकतं का माय तिले व? अ गंगू वहिनी, सोडा ना माय बाई, मा मावजीले काय लावलं माय बाई भांडणं हे? इंदुबाई, तुम्ही आल्या म्हणून मी उठली, सोडले मी इले. हा, नाही तर मी इले आज इले चांगलं दाखवती मा इंगा काय तर.
आता या दोघी कुठून अवतरले? कोण बोलावलं ते येईल काय माहीत, कसं काय माहीत पडले गेले. नाही तर बोलातच नव्हती मी येईल. चांगली मोकळी मोकळी होत होती मी येईल श्वेताले, मग देत होती आवाज.
मा श्वेता, चल बाई घरी. लय मारलं का हो तुले? हा ऐ ग, माझी कंबर, माझी कंबर मोडली आहे गंगूनी. हं, ही गंगू फार बदमाश बाई आहे. हं, मला मोडून टाकलं पूर्ण ताई, किती लागलं मला. अव लय लवकर आले का दोघी जणी, लय नशीब आहे ती, नशीब लय जोरात आहे ती. दोघी लवकर आल्या व, नाही तर तुला दाखवलीच असती मी आज काय आहे तर.
हो नाही हो माय गंगू वहिनी, एवढं मारलं का हो माहिती दे, लय मारलं व तुम्ही तिले. चाल श्वेता चाल. बबिता, हळद गिळद गरम करून लाव बरं इले. पाय ना तोंड गिण किती सुजवलं माय बाई, लय मारलं व गंगू वहिनी.
अहो बबिता, दवाखान्यात गिवाखान्यात नेव माय बाई तिले, लय मारलं बाई या गंगूबाई नो. सांग बाई, सारा बदला काढला माय बाई त्या दिवसचा व माय. पाय व बाई, अशी कामं करतोच काय बाई पण श्वेता तू? कसं आहे बाई, सगळेच काही गरीब नसतात, एखादा भेटते शेराले सव्वा शेर, तसं गंगूबाई भेटली तुला आज, आहे की नाही? असे कामं करूच नाही ना. चाल बो श्वेता, चाल. चालता येते ना तुले? हो चालता येते मला. ऐ ग, ऐ ग, माझी कंबर है. ओ बबिता, हात हसवा तिचा, पळीन गिडीन ती. हाव हाव इंदुबाई, नाही तुम्ही तिले हळद गीत गरम करून लावतो. हे बाबा इंदुबाई, तुम्हाला राग घेईन माया, पण तुमची भावजाई लय चबरी आहे बाई. काय करू मग, आला मला बी राग. आता दिवस त्या रोजची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. त्या रोजी काहीच नाही ना माया बाई, माझ्या अंगणातून गेली माया बाई, आली तर आली तर त्याच दिवशीची गोष्ट आहे, पहिल्याच दिवसची. माझ्या अंगणातून गेली, मी टाकला शेणाचा सडा, हा आणि मग पचकन थुकली, वास येते म्हणे, गंदे लोक हाय, असं हाय तसं हाय. मी किती स्टँड राहून माझा पाय भरला. मी म्हटलं बाई.
सागर बी होता बाई संग. हा, म्या म्हटलं बाई अं, पाय धुवायला पाणी देतो म्हटलं तुले. नाही नाही, तुम्ही गंदी हाय, तुमचा वास येते. सांगा आता, आम्ही इतकं गंध आहो का इंदुबाई? हा, त्यापासून नाही मस्त का धशी राहते. आणि तशी बी आली की नाही लय शिष्टपणा मारते. एक दिवस तुला मोकळा करायचंच होतं नाही मला. तुम्हाला राग घेईन माया. आता तुम्ही मला लय वयत्ता. हा, माझा स्वभाव तुम्हाला सगळं माहित आहे इंदुबाई कसं आहे तर. मला काही सैन नाही होत बाई. ते बबिता करते बाई सैन, मला नाही होत बरं बाई सैन. हो ना बाई गंगूबाई, जाऊ द्या माय, हाय तशी ते काय करता आता सांगा. आता घरातच तर करते माय आम्हाला तशी. जाऊ द्या माय बाई, मी मागतो माय माफी तुम्हाला. इतकं नव्हतं मारा लागत व. लय मोकळे मोकळे केले ना तिची हाडा हाडा मोकळे केले तुम्ही.
काय झालं बा इंदुबाई? कोणा कोणाला मारलं? श्वेता वहिनीनं मारलं का गंगू वहिनीले?
असं असे तुला माहित नाही का श्वेता काय मारले गंगूबाईने रे? हा, गंगूबाईने खूप ताळलं दिले का वा? असे तुम्ही दिसले काय मारामारी करताना? तुझं का आवरलं नाही का वा?
आता माय मला काय माहित हो इंदुबाई, माझ्या अंगात का देव घुमले काय? मला नाही माहित गीत नाही बाई.
असं काय माय माहित नव्हतं का तुले? अव मा, या गंगू बहिणी मा मारलं हो त्या श्वेताले. काय हो माय बाई, चल बाई चल बरं घरी. त्या सागरले म्हणतो की दवाखान्यात घेऊन जाय फाट्यावर. कसं नाजूक आहे ना ते, काही कोणती हड्डी गिड्डी फ्रॅक्चर झाली, काही झालं, किती सुजली पाहिजे तोंड किती सुजलं तिचं.
गंगू वहिनी, एक नंबर काम केलं तुम्ही. चला तर मग मित्रांनो, आता आम्ही येतो श्वेता वहिनीला दवाखान्यात आणि तुम्ही पहा आमचा व्हिडिओ आणि कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा बरं.